आ, आ, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा.
हां, हरिओम. आज या ठिकाणी आपण कैलासवासी मुरलीधर गावडे उद्यान अर्थातच ऑक्सिजन पार्क या ठिकाणी आपण जमलेलो आहोत आणि हे उद्यान सेंट्रल गव्हर्नमेंट आणि महानगरपालिका यांच्या माध्यमातून ऑक्सिजन पार्कच्या थेरपीवर हे आधारित आहे. आणि म्हणून इथे आपण जो काही प्रयोग केलेले आहेत त्याच्यामध्ये स्थानिक वनस्पतींचा जास्तीत जास्त उपयोग या वनस् कर करावा अशा उद्देशाने आपण केलेला आहे. त्यालाच एक आयाम जोडत असताना आपण आपल्या भा भारतीय ऋषीमुनींनी जे काही नक्षत्रांवर संशोधन केलेलं आहे आणि आयुर्वेदाचं त्याला जोड दिलेली आहे, त्याच्यावर आधारित असं एक नक्षत्र उद्यान या ठिकाणी स्थापन करण्याचा आपण थोडासा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ ती चाळीस ते पन्नास टक्के नक्षत्रांच्या वृक्षांची लागवड या ठिकाणी आता झालेली आहे. त्यालाच आपण एक अजून एक कन्सेप्ट त्याला जोडलेला आहे, तो म्हणजे वेगवेगळ्या वाटिका तयार करणं. उदाहरणार्थ अर्जुन वाटिका या ठिकाणी आपण दहा ते पंधरा अर्जुन नावाच्या वनस्पतीची लागवड केलेली आहे आणि ती आता भरपूर मोठी वाढलेली आहे. त्यांच्या सानिध्यामध्ये ज्यावेळेस आपण बसतो त्यावेळेस आपल्याला रक्तदाबाचा विकार असेल, हृदयविकाराचा त्रास असेल, या त्रासांमधून आपल्याला निवृत्त होता येतं आणि हृदयविकार आणि रक्तदाब याच्यामधूनच मनशांती आपली जी नष्ट होते ती मनशांतीसुद्धा या अर्जुन वृक्षामुळे आपल्याला प्राप्त होते. त्याच्या शेजारी आपण जांभूळ वाटिका केलेली आहे. या ठिकाणी सुद्धा दहा ते पंधरा जांभळाची झाडं लावलेली आहेत आणि हे जांभूळ म्हणजे आपल्या सर्वांना ज्ञात असेलच की मधुमेहासाठी अत्यंत उपयोगी असतं आणि म्हणून ह्या जांभळाची पानं थोडीशी खावी, जांभळं खावी, त्याच्या सानिध्यामध्ये आपण बसावं असा एक उद्देश आपण त्या ठिकाणी ठेवलेला आहे. त्यानंतर आपण इथे आवळा वाटिका पण केलेली आहे. भगवान विष्णूंना आवळा अत्यंत चांगला आवडतो. आवळ्यावरूनच आपल्याकडे च्यवनप्राश हे नाव पडलेले आहे, कारण हे च्यवन ऋषी जे आहेत त्यांनी आयुष्यभर आवळ्याचं सेवन केलं आणि वयाच्या ऐंशीव्या वर्षी त्यांनी एका राजकन्येशी विवाह केला असं सांगितलं जातं. सांगण्याचा उद्देश असा आहे की वयाच्या ऐंशीव्या वर्षीचं त्यांचं तारुण्य आणि त्यांचं ओज आणि तेज इतकं सुंदर होतं, त्याचं कारण हे आवळा होतं आणि म्हणून या ठिकाणी आपण आवळा वाटिका सुद्धा तयार केलेली आहे. त्याच्याखाली आपल्याला आवळा भोजनाचे आपल्याला उपक्रम पुढे मागे घेता येतील. त्यानंतर पारिजातक, भगवान श्रीकृष्णांना आवडणारा अत्यंत ही वनस्पती आणि सत्यभामेला आणून दिलेली ही वनस्पती पारिजातक, ह्या पारिजातकाची वाटिका आपण या ठिकाणी केलेली आहे. त्या वाटिकेमध्ये ज्यावेळेस आपण जातो त्या पारिजातकाची पानं, त्या पारिजातकाची फुलं ही औषधी गुणांची तर आहेतच, त्याची जी पानं आहेत ही वातविकारासाठी अत्यंत महत्त्वाची, गुडघेदुखी, कंबरदुखी, सांधेदुखी याच्यासाठी या पारिजातकाच्या पानांचा काढा अत्यंत उत्तम प्रकारे फायदा करताना आपल्याला दिसतो. त्याच्याचबरोबर पारिजातकाची फुलं ही सुद्धा अत्यंत गुणवान असतात. याच्यापासून आपल्याला सुगंधी पाणी तयार करता येतं, औषधी पाणी त्याला म्हटलं जातं. आज आपण देवांना फुलं वाहतो आणि फुलं वाहिल्यानंतर जी निर्माल्य तयार होतं ते सहज फेकून आपण देतो.
खरं म्हणजे आपण त्या फुलांचा एक एक प्रकारे अपमान करतो. त्याच्याऐवजी ही फुलं जर आपण पाण्यात टाकली तर त्याच्यातले जे इसेन्शियल ऑइल्स असतात ते आपल्या पाण्यामध्ये मिक्स होतात आणि ते इसेन्शियल ऑइल म्हणजे निर्माल्य जल जे तयार होतं ते औषधी गुणांचं असतं. ह्या पारिजातकाच्या फुलांचंही असं पाणी आपण तयार केलं तर त्याच्यापासून सुद्धा आपल्याला वातविकार दुरुस्त होताना आपल्याला दिसतात. या ठिकाणी काही कडेच्या बाजूला आपण शिसमची वृक्ष लावलेली आहेत. हे शिसमचं झाड जे आहे ह्याला आता छोटे छोटे शेंगा आलेले आपल्याला दिसत आहेत तुम्हाला, आणि त्या शेंगा थोडंसं वळून घेतलं तरी चालेल तुम्हाला, इथं इथे दाखवता आलं तर. हां, ते शिसमच्या झाडाचा उपयोग हा अत्यंत महत्त्वाचा आहे. माता भगिनींसाठी ते अत्यंत उपयोगी आहे. शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी ह्या झाडाची पाच सहा हजार पानं खाल्ली तर याच्यापासून आपल्या शरीरातली उष्णता कमी व्हायला मदत होते. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अत्यंत लाभदायक. माता भगिनींच्या मासिक धर्माच्या समस्या याच्यावर एक रामबाण उपाय म्हणून या शिसमच्या झाडाकडे आपण पाहत असतो. आणि मग अशा प्रकारचे काही वृक्ष या ठिकाणी लावलेले आहेत. पिंपळ लावलेला आहे, वड लावलेला आहे. त्याच्याच जोडीला एक दुसरा कन्सेप्ट या ठिकाणी जोडलेला आहे की दिशा वृक्ष, म्हणजे कुठल्या दिशेला कुठलं वृक्ष लावावं ह्याचं सुद्धा संशोधन आपल्या ऋषीमुनींनी केलेलं आहे. आणि म्हणून पूर्वेच्या बाजूला वडाचं झाड असावं, त्याचनंतर दक्षिणेच्या बाजूला औदुंबराचं झाड असावं, उत्तरेच्या बाजूला कडुनिंबाचं झाड असावं आणि पश्चिमेच्या बाजूला पिंपळाचं झाड असावं. अशा ज्या काही मुख्य दिशांची वृक्ष आपल्याला सांगितलेले त्या पद्धतीनेच या ठिकाणी आपण योजना करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजूनही भविष्यामध्ये आपण त्या योजना करणार आहोत. या ठिकाणी आपण भविष्यामध्ये नक्षत्र उद्यान ज्यावेळेस तयार होत आहे त्याच्या खाली आपण त्या त्या नक्षत्रांच्या लोकांना बोलवून तिथे आपण यज्ञ करणार आहोत आणि त्या ठिकाणी थोडीशी ध्यानधारणा करण्यासाठी व्यवस्था करण्याचाही आपण प्रयोग या ठिकाणी करण्याचा आपला विचार आहे. आणि या विचारांना आपण सगळ्यांनी साथ द्यावी अशीच एक विनंती करतो. सर्वांना हरिओम.
शर्वरीताई असे या तुम्ही
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.
सगळ्यांनी एक एकच मारा. बस बस बस.
पक्षी सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.
शर्वरीताई या सगळे, मेरुणकर ताई, देशपांडे ताई, बस बस. हा बस बस.
येणे सुखे रुचे एकांताचा वास, येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगा येत, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली सोयरी वनचरे.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. भर्गो देवस्य धीमहि.
आ वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. पक्षी ही सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. येणे सुखे रुचे एकांताचा वास, येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगा येत, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. आकाश मंडप पृथ्वी आसन.